Hi hello friends, Kitchen Queen ह्या मराठी चॅनलमध्ये मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावोत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून व्हिडिओला स्टार्ट करते. चला तर आपण मस्त आपण कांद्याची पात बनवणार आहोत. सकाळच्या गडबडीमध्ये अगदी दहा मिनिटात बनवून तयार होते आणि टेस्टी आणि अप्रतिम असे होते. या पद्धतीने नक्की रेसिपी ट्राय करा. येथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये अगदी चार ते पाच चमचे तेल टाकलेले आहे. तेल देखील फार लागत नाही, याला कमी तेलामध्ये छान अशी बनवून तयार होते. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये एक पाच सात लसणाच्या पाकळ्या क्रश करून टाकलेल्या आहेत जाडसर अशा. ह्या ह्या लसणाच्या पाकळ्या छान अशा तेलामध्ये परतून घेणार आहोत आपण. चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर किचन क्वीन ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवरही नक्की क्लिक करा. नंतर यामध्ये एक टोमॅटो कट करून टाकलेला आहे आणि जे हे असतात ना कांद्याचे पात असतात ना, त्याच्या पुढचे जे छोटे छोटे कांदे असतात ना ते देखील बारीक कट करून टाकलेले आहेत. हे देखील आपण तेलामध्ये छान असे एक पाच मिनिट छान असं परतून घेणार आहोत. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी आपण मीठ ॲड करूया, त्यामुळे लवकर टोमॅटो शिजेल. मी आत्ताच मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि त्यामुळे टोमॅटो देखील पटकन असे शिजून तयार होईल. छान असं परतून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ह्यामध्ये आपण भिजवून घेतलेली डाळ टाकत आहे. साधारण मी तीन प्रकारच्या डाळी घेतली आहेत. हरभऱ्याची डाळ तीन चमचे घेतलेली आहे, तुरीची डाळ चार चमचे घेतलेली आहे आणि मुगाची डाळ दोन चमचे घेतलेली आहे. ही साधारण मी एक वीस मिनिटं छान असे भिजवून घेतलेले आहेत, वीस पंचवीस मिनिटं. ती देखील डाळ छान अशी परतून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये नंतर आपण काळं तिखट दोन चमचे ॲड केलेले आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी दोन चमचे ॲड केले. दोन चमचे टाकले की इनफ होतं म्हणून मी दोन चमचे टाकलेले. छान असं मिक्स करून घेतलेले तुम्ही पाहू शकता. इथे कांद्याची पात मी स्वच्छ धुवून बारीक अशी कट करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये कांद्याची पात ॲड करणार आहोत आपण आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून ही पात छान आपण शिजवून घेणार आहोत. ती छान असं मिक्स करून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक प्लीज नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नंतर छान असं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट एक चार ते पाच चमचे ॲड केलेलं आहे. जाडसर असं कूट आहे, कारण की कोणत्याही भाजीला जाडसर कूटच टाकायचं, त्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर आपण झाकण ठेवूयात आणि ह्याला एक साधारण सात आठ मिनटं शिजून घेऊयात. इथे मी स्टार्टिंगचे पाच मिनिट झाले होते, त्याला पाहिलं आणि म्हणजे खाली भाजी करपू शकते ना दहा मिनटं जर असंच ठेवलं, लक्षच नाही दिलं तर. पाच मिनिट झाल्यानंतर त्याला म्हणजे त्याच्यावरचं झाकण काढून छान असं मिक्स करून घेतले. त्याच्यामध्ये कोथिंबीर कट करून टाकली, ती कोथिंबीर याच्यामध्ये ॲड केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. परत ह्याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर ह्याच्यावर झाकण ठेवूयात. परत एक ह्याला पाच सात मिनटं छान असं शिजवून घेऊयात. इथे मी झाकण ठेवलेलं आहे, पाच सात मिनटं छान असं शिजवून घेतलेलं आहे. इतकी टेस्टी आणि अप्रतिम अशी ही भाजी बनवून तयार होते. भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा, खूपच भारी लागते आणि कमी साहित्यात होते. सकाळच्या गडबडीमध्ये पटकिनी बनवून तयार होते आणि चवीला देखील खूपच भारी लागते. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. इतकी टेस्टी आणि अप्रतिम अशी आणि पौष्टिक शिवाय कांद्याची पात बनवून तयार झालेली आहे. या पद्धतीने अशी एकदा तुम्ही कांद्याची पात करून पहा, खूपच टेस्टी आणि अप्रतिम अशी बनवून तयार होते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक प्लीज नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल thank you. इथे आपली मस्त अशी कांद्याची पात बनवून तयार झालेली आहे.